आता मी मेथीचे पराठे बनवणार आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य: मेथी, गव्हाचे पीठ, बेसन, मीठ, धना पावडर, हळद, मिरची पावडर, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची. गव्हाचं पीठ, बेसन थोडंसं, हे मिरची आणि लसूण वाटलेलं, हळद, मिरची पावडर आणि धना पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं. ह्याच्यावरती 2 चमचे दही घालायचं आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मक्याचे पीठ. एक 5 मिनटं असं झाकून ठेवायचं. पुदिना, कोथिंबीर, लगेच मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं आपल्याला. तर पाणी घालायचं. हे झाले आपली पुदिना चटणी तयार. हे ह्याच्यामध्ये असं ठेवायचं, घालायचं, थोडं 10 मिनटं चांगलं शिजून द्यायचं. चांगलं शिजून झालेले ह्याला आपण खाली काढून घेऊया. थंड झालं म्हणजे मग मिक्सरमधून फिरवून काढायचं.